मला आज पश्चिम Maharashtra त जायला सांगितलं होतं. मी म्हटलं नाही, मला जायचं आहे. काही झालं तरी बडोले साहेबांनी सांगितलं, साहेब बोलवलं तुम्ही येत नाही, माझ्यावर अन्याय काऊन करता? मी म्हटलं काळजी करू नको, मी येईन. आणि म्हणून हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, ते विजयी होणार आहेत, त्यात माझ्या मनात संशय नाही. पण सगळ्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून Maharashtra च्या पूर्ण निवडणुकामध्ये रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने आपण बडोले साहेबांना विजयी करा, घड्याळाच्या चिन्हाची बटन दाबा आणि या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पंकजी रहांगडाले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हेमंत भाऊ पटले, माजी आमदार साहेब आदरणीय खोमेश भाऊ रहांगडाले, रचनाताई गहाणे, चामेश्वरजी गहाणे, विजयभाऊ कापगते, लक्ष्मीकांत धानगायजी, संजय बारेवारजी, मुकेशजी जयस्वाल, सुरेंद्रजी नायडू साहेब जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष आणि मंचावर बसलेली सगळी सन्माननीय गणमान्य मंडळी आणि उपस्थित माझ्या सगळ्या.
चांगल्या शाळा व्हाव्या, चांगले दवाखाने व्हावे, चांगलं वेटरनरी हॉस्पिटल व्हावं म्हणून खर्च केला असता तर आज जी स्थिती आहे ती राहिली नसती. यातून आपलं नुकसान झालं. आज आपल्याकडे काय परिस्थिती आहे? कापूस बिस्किट महाग आहेत, गहू स्वस्त आहे. आज आपल्याकडे, मी काल नाशिक जिल्ह्यात गेलो होतो, कांद्याच्या किमतीचा असाच घोळ.
करावं. गजरामध्ये या ठिकाणी या सर्व विधानसभा क्षेत्राच्या वतीने बडोले साहब आगे बढ़ो, गडकरी साहब आगे बढ़ो, प्रफुल्ल भाई आगे बढ़ो, महायुतीचा, महायुतीचा, बोलो भारत माता की, भारत.
बोलो भारत माता की, भारत माता की, महायुतीच्या.
मला चांगलं रेस्टॉरंट पाहिजे. मग निवडणुकीच्या वेळी तुम्हाला चांगला काम करणारा, इमानदार, कर्तृत्वान, तुमचं भविष्य बदलवणारा उमेदवार नाही पाहिजे का? आणि तो उमेदवार जो आहे तो खऱ्या अर्थाने राजकुमार बडोलेच्या रूपाने उच्च विद्याविभूषित इंजिनियर, दलित पीडित शोषित समाजाकरता काम करणारा, सगळ्या समाजाला न्याय देणारा, जातीपातीचं विष न कालवणारा आणि माझा व्यक्तिगत प्रेम ज्या कार्यकर्त्यांवर आहे त्यातला विशेष रूपाने राजकुमार बडोले एक आहे. म्हणून मी आज प्रफुल्लभाई मी मुंबईवरून आलो, मुंबईवरून आलो आज. मला आज पश्चिम Maharashtra त जायला सांगितलं होतं. मी म्हटलं नाही, मला जायचं आहे. काही झालं तरी बडोले साहेबांनी दिलं, साहेब माझी पार्टी बदलवली, माझं चिन्हही बदलवलं आणि तुम्ही येत नाही, माझ्यावर अन्याय काऊन करता? <laughs> मी म्हटलं काळजी करू नको, मी येईन. आणि म्हणून हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, ते विजयी होणार आहेत, त्यात माझ्या मनात संशय नाही. पण सगळ्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून Maharashtra च्या पूर्ण निवडणुकामध्ये रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने आपण बडोले साहेबांना विजयी करा, घड्याळाच्या चिन्हाची बटन दाबा आणि या पूर्ण मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय ते राहणार नाही, कारण त्यांच्याबरोबर मी आणि प्रफुल्लभाई आहे, आमच्या दोघांची गॅरंटी त्यांच्या मागे आहे.
आज आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांनी या सडक अर्जुनी या ठिकाणी येऊन अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रासाठी जो प्रचार केला आणि यासाठी लोकांचा प्रचंड प्रतिसाद बघता नक्की या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मला जास्तीत जास्त लोक आशीर्वाद देतील आणि मोठ्या याच्यानं आम्ही फरकाने ही निवडणूक हे या ठिकाणी जिंकू असा आत्मविश्वास मला या ठिकाणी वाटतोय.
लोकांचाही प्रेम पाहिला, आता तुम्हाला विजयाची माळाही इथे देण्यात आलेली आहे. लोकांकडून काय सांगणार याबद्दल?
नक्की लोकांचा आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि आशीर्वाद आहे आणि प्रेम आहे त्यांचा, त्याच्यामुळे ही सीट आपण नक्की जिंकू याच्यात काही शंका नाही आहे.